नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्याची माती करणाऱ्या म्हणजेच आपलं आयुष्य बिघडणाऱ्या गोष्टी आपण वेळेवर ओळखून सोडल्या तर आयुष्य खूप सुंदर बनतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही केल्या नाही पाहिजेत आणि त्या लगेच सोडून दिल्या पाहिजेत. चला तर जाणून घेऊया आयुष्याची माती करणाऱ्या काही गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे वाईट सवयीवर ताबा नसणे. वेळ वाया घालवणे म्हणजेच मोबाईलवर स्क्रोल करणे, गप्पा मारणे, नकारात्मक लोकांमध्ये जास्त वेळ घालवणे, झोपेची, आहाराची आणि शरीराची काळजी न घेणे. दुसरी गोष्ट म्हणजे उद्या करू ही सवय. काम पुढे ढकलणं म्हणजे स्वतःच्या प्रगतीला थांबवणे. छोट्या गोष्टी वेळेवर करणं हीच मोठेपणाची सुरुवात असते. तिसरी गोष्ट म्हणजे इतरांशी तुलना करणं. प्रत्येकाचं वेळापत्रक आणि भाग्य वेगळं असतं. तुलना केल्याने आत्मविश्वास आणि शांतता दोन्ही नष्ट होतात. चौथी गोष्ट म्हणजे राग, अहंकार आणि मत्सर. हे तिन्ही मनाची शांतता आणि नातं दोन्ही नष्ट करतात. मीच बरोबर ही वृत्ती सोडून दिली की आयुष्य हलकं वाटतं. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःला कमी समजणे. मी काही करू शकत नाही असे विचार सर्वात धोकादायक आहेत. आपली किंमत ओळखा आणि इतर ओळखतीलच मग. सहावी गोष्ट म्हणजे वाईट संगत आणि नकारात्मक लोक, जे तुमचा आत्मविश्वास कमी करतात किंवा फक्त टीका करत राहतात त्यांच्यापासून नेहमी दूर राहा. सातवी गोष्ट म्हणजे फसवणूक, खोटेपणा आणि आडमार्ग. हे मार्ग छोट्या वेळासाठी फायदा देतात, पण शेवटी प्रतिष्ठा आणि विश्वास संपवतात. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःवर गुंतवणूक न करणे. शिकणे थांबवणे, वाचन न करणे, आरोग्याकडे दुर्लक्ष करणे ही आयुष्याची सर्वात मोठी चूक आहे. नववी गोष्ट म्हणजे इतरांना खुश ठेवण्याची जबरदस्ती. सगळ्यांना खुश ठेवणं अशक्य असतं. असं करताना आपण स्वतःलाच विसरतो हे कायम लक्षात ठेवा. दहावी गोष्ट म्हणजे नेहमीच बहाणे करणे. वेळ नाही, परिस्थिती वाईट आहे, माझ्यामुळे नाही, हे बहाणे प्रगती थांबवतात. 11वी गोष्ट म्हणजे अपयश झाल्यावर हार मानणे. अपयश म्हणजे संपलं असं नाही, तर शिकण्याची संधी आहे. हार मानली की जीवन थांबतं, त्यामुळे हार कधीही मानू नका. 12वी गोष्ट म्हणजे अतिविचार म्हणजेच ओव्हर थिंकिंग. अतिविचार केल्याने निर्णय घेण्याची शक्ती कमी होते. थोडं करा, थोडं शिका, थोडं शांत बसा, ही संतुलनाची गुरुकिल्ली आहे. 13वी गोष्ट म्हणजे इतरांचं ऐकून स्वतःचे निर्णय बदलणं. लोक काय म्हणतील यावर जगणं म्हणजे स्वतःला गमावणं. निर्णय स्वतःच्या शहाणपणावर नेहमी घ्यावेत. 14वी गोष्ट म्हणजे कृतज्ञता न ठेवणं. काय नाही यावर लक्ष केंद्रित केल्याने जी आहे त्याची किंमत समजत नाही. रोज थोडंसं धन्यवाद मनापासून म्हणा. 15वी गोष्ट म्हणजे भूतकाळात जगणं. जुन्या चुका, दुःख, आठवणीमध्ये अडकून राहणं म्हणजेच वर्तमान नष्ट करणं.
शिकून सोडून द्या आणि पुढे चला. 16वी गोष्ट म्हणजे नकारात्मक बोलणं आणि विचारणं. हे होणार नाही, माझं नशीबच खराब असं म्हणणं म्हणजे स्वतःवर शाप देणं. सकारात्मक वाक्य बोला. शब्दामध्ये खूप शक्ती असते हे कायम लक्षात ठेवा. 17वी गोष्ट म्हणजे स्वतःला सुधारायचं न ठरवणं. जो रोज थोडा सुधारतो तो जिंकतो. मी असाच आहे असं म्हणणं म्हणजे वाढ थांबवणं. 18वी गोष्ट म्हणजे इतरांवर दोष टाकणं. जो स्वतःला जबाबदार ठरवतो त्याच्याकडे बदल घडण्याची ताकद असते हे कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.